पावसाळा सुरू झाल्यानंतर डोंगराळ भागात राहणारे आदिवासी बांधव जीव मुठीत घेऊन आपलं जीवन जगत असतात. अनेक वेळा दुर्घटना होऊन आपलं जीवन संपेल का अशी भीती त्यांच्या मनात असते. मागील वर्षी ऐन पावसाळ्यात अशाच प्रकारची दुर्घटना होऊन खालापूर तालुक्यातील इरशाळवाडी येथे अनेक आदिवासी बांधवांना आपला जीव गमवावा लागलाय. त्यामुळे प्रशासनाकडून अशा भागातील आदिवासी बांधवांकरता वेळीच उपाययोजना करणे नेहमीच गरजेचे असते. परंतु असं असलं तरी बदलापूर नजीक चामटोली ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या कोपऱ्याची वाडी येथे पुन्हा एकदा इरशाळवाडी येथे झालेल्या दुर्घटनेची पुनरावृत्ती होण्याची भीती निर्माण झाली आहे. कारण कोपऱ्याची वाडी हद्दीत असलेल्या डोंगरावरील खदानीमुळे आदिवासी बांधवांचा जीव धोक्यात येऊ लागलाय. डोंगराळ भागात राहणारे हे आदिवासी बांधव दिवसभर मोलमजुरी करून आपल्या घरी परतत असतात, परंतु घरी गेल्यानंतर घराजवळ असणाऱ्या डोंगर माथ्यावरील खदानीमध्ये होणारे ब्लास्ट यामुळे घर कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. ब्लास्टिंगमुळे उडणारे दगड यामुळे घरांच्या भिंतींना तडे गेले आहेत. त्याचप्रमाणे धूळ यामुळे या आदिवासी बांधवांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. सतत डोंगर माथ्यावर होणारे ब्लास्टिंग यामुळे दरड कोसळण्याची भीती देखील निर्माण झाली आहे. परिसरात धुळीचं साम्राज्य निर्माण झाल्यामुळे पिण्याच्या पाण्याचा देखील प्रश्न निर्माण होऊ लागला आहे. यामुळे आदिवासी बांधवांच्या जीवास धोका निर्माण झाला आहे. म्हणूनच या आदिवासी बांधवांनी आता न्याय मिळण्यासाठी शासन दरबारी आपला आक्रोश पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करून देखील प्रशासनाकडून कोणतीही उपाययोजना होत नसल्याने आदिवासी बांधव हतबल झालेत. राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रशासकीय अधिकारी यांच्याकडे अनेक फेऱ्या मारून देखील त्यांना न्याय मिळत नसल्याने आदिवासी बांधव आता रस्त्यावर उतरण्याच्या प्रयत्नात आहेत.
माझे नाव अनुसया गणेश वारगडा. आम्हाला या खदानीपासून त्रास आहे. पाण्यात चिखल येतो, नाल्यात चिखल येतो, त्याच्यामुळे त्रास आहे. मुलांना आजार पडतात. मुलं खदानी लवकरात लवकर बंद व्हावी.
खदानीविषयी आमचा गावाचा हा मुद्दा आहे की खदानीमुळं खूप जीवितहानी होते आणि ब्लास्टिंगमुळं घरांना तडे जातात आणि धूळ सगळी गावामध्ये येते. तर शासनाला असा आमच्यातर्फे हा विषय आहे की ही खदान बंद व्हावे.
आमचा विषय हा आहे की एक खदान खूप प्रमाणात काम चालू आहे खदानीचं. गेल्या 2019 पासून आम्ही पत्र देतोय सरकारला, शासनाला, परंतु आमच्यावर दुर्लक्ष होत आहे. आणि आत्ता पण आम्ही 2022ला पत्र केलेलं आहे.
खूप ठिकाणी, कमसे कम 19 ते 20 ठिकाणी. तर अजूनपर्यंत आमच्या इथं काही चाचणी झालेली नाही आहे, कोणी अधिकारी आलेला नाही आहे. तर आम्हाला हेच फक्त शासनाला एक जागृत करायचं की आमच्या आदिवासी बांधवांवर काहीतरी दुर्लक्ष होते की आमच्या गावावर खूप मोठं संकट आहे. ही खदान गेल्या अनेक वर्षापासून खूप जोरात काम चालू आहे, दिवस रात 24 तास चालू असते. त्याच्यावर आम्ही आवाज उचलतोय पण आमच्यावर दुर्लक्ष होते. परंतु आमची हे इच्छा आहे पूर्ण गावाच्या सगळ्यांच्या आरोग्याची एक मोठा प्रश्न आहे की हा प्रश्न सुटावा. इथं गाड्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे, प्रदूषण खूप वाढलेलं आहे आणि त्याचबरोबर आमच्या पिण्याचे पाणी पण खराब होत आहे. नाल्यात पूर्ण चिखल, पूर्ण माती तुम्ही समक्ष बघू शकता. आपण जाऊ थोड्या वेळात, ते तुम्हाला दाखवू शकतो की किती प्रमाणात किती चिखल आणि किती प्रमाणात पाणी खराब होते. आणि हा डोंगर आहे, हा बघा समोरचा डोंगर आहे, तो ब्लास्टिंग खूप जास्त होते. ब्लास्टिंग जास्त होण्याचे कारण हा डोंगर कधी पण कोसळू शकतोय आणि गावावर खूप मोठं संकट येऊ शकतंय. तर आमचं हे शासनाला एक विनंती आहे की ह्याबाबत तुम्ही काहीतरी ठोस आणि काहीतरी ठोस कारवाई करावी की ही खदान बंद व्हावी. ही आमची गावकऱ्यांची पूर्ण एक अपेक्षा आहे. आणि ही ह्या संदर्भात आम्ही गेल्या 2019ला तक्रार केली होती ग्रामपंचायतचा ठराव घेऊन, आणि परंतु त्याच्यावर पण दुर्लक्ष झालं आहे, कारण की अजूनपर्यंत कोणी आलेलं नाही ते. आणि आत्ता पण आम्ही 2024मध्ये आम्ही परत सरकार म्हणजे आपल्या सगळेच ठिकाणी आम्ही पत्र दिलेले आहेत, परंतु अजून परत गेल्या 3 महिने झाले आता, पण ते लोक इथपर्यंत आले पण नाही आजपर्यंत. नाही आमच्याशी संवाद केला की तुम्हाला काय गरज, तुमचं काय प्रॉब्लेम आहे, काय तुम्हाला काय अडचणी आहे, ती काय आहे, ती अजूनपर्यंत ते आमच्या परत कोणी पोहोचला नाही आहे.
दरम्यान कोणाच्या राजकीय वरदहस्तामुळे यावर कारवाई होत नाही का, की प्रशासकीय अधिकाऱ्यांचे काही साटेलोटे आहेत, असा प्रश्न उपस्थित करत आदिवासी बांधव आक्रोश करतायत. त्यामुळे येत्या काळात पावसामध्ये डोंगरमाथ्यावर होणाऱ्या या ब्लास्टिंगमुळे दरड कोसळून इरशाळवाडी सारखी दुर्घटना पुन्हा एकदा कोपऱ्याच्या वाडीला घडल्यास प्रशासनाला जाग येणार का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होऊ लागला आहे. Arun Baikar, Vrutt Marathi, Badlapur.
Like, comment, share and subscribe.